हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थ्री थ्री पीस सेट जो सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, तसे हे सेट आता आपण बघणार आहोत. सध्या आता जवळ उन्हाळा देखील जवळ आलेला आहे आणि आपण उन्हाळ्यात मोस्टली बायका कॉटनचे ड्रेस घालणं म्हणजे प्रेफर करतात. म्हणजे ऑफिस वेअरसाठी असेल किंवा मग डेली वेअरसाठी असेल किंवा मग एखाद्या फंक्शनसाठी वगैरे तुम्ही असे ड्रेस यूज करू शकता. आणि यामध्ये पायजमा, टॉप आणि दुपट्टा. दुपट्टा देखील खूप छान येतो, म्हणजे मोठा, बऱ्यापैकी मोठा असतो, असा हा सेट असतो. आणि रेंज म्हणाल तर 300 350पासून ते 500 रुपयाच्या रेंजमध्ये हा तुम्हाला fully stitch dress, ready to wear dress तुम्हाला भेटतो. आणि यामध्ये व्हरायटी देखील भरपूर आहेत. फ्लिपकार्ट किंवा meshooवर हे ड्रेस सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही देखील निवडू शकता. मी यात ठराविक अशा डिझाईन्स घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कलर व्हरायटी देखील तुम्हाला भेटणार आहेत आणि डिझाईन्सच्या अजून बऱ्याच व्हरायटी देखील तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघू शकता. Thank you.